राज्यात नुकतेच विधानसभा निवडणुका पार पडल्या व महायुतीचे सरकार अस्तित्वात आले या निवडणुकीत कर्ज जामखेडचे महायुतीचे उमेदवार राम शिंदे शिंदे यांचा पराभव झाला मात्र यांना पक्षाकडून एकनिष्ठेचे फळ मात्र मिळाले शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापती पदी वर्णी लागली राज्यातील एक महत्वाचे संविधानिक पद व नगर जिल्ह्याच्या अनुषंगाने त्याचं महत्व पाहता आमदार राम शिंदे यांचा नगर जिल्ह्यातील सर्व पक्षीय यांच्या वतीने सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला चार जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता नगर शहरातील माऊली संकुल या ठिकाणी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा सर्वपक्षीय सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून समाजसेवक अण्णा हजारे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे व पद्मश्री पोपटराव पवार यांची असणार आहे यांच्यासह जिल्ह्यातील खासदार भाऊसाहेब वापसवरे खासदार निलेश लंके व सर्व लोकप्रतिनिधींसह पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित असणार आहेत अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी दिली यावेळी पत्रकार परिषदेत भाजपचे वसंत लोढा बाणूदास बेरड शिंदे शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे संजय आडोळे आदी उपस्थित होते माननीय नामदार ना प्राध्यापक रामजी शिंदे शिंदेसाहेब हे नुकतेच विधान परिषदेवर सभापती झाल्या असल्या कारणामुळं सर्व पक्षीय अशा प्रकारचा सत्कार सोहळा त्यांचा माऊली संकुल येथे चार तारखेला सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे त्याच्यासाठी आदरणीय पद्मभूषण अन्ना हजारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि हस्ते त्यांचा या भूमिपुत्राचा सत्कार या ठिकाणी होणार आहे त्याला प्रमुख उपस्थिती आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील असतील सन्माननीय उपस्थिती पद्मश्री पोपटराव पवार असतील त्याचप्रमाणे जिल्ह्याचे सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित असणार आहेत सर्व पदाधिकारी उपस्थित असणार आहेत अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती या संयोजन समितीच्या मार्फत मी करतोय उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी अमोल भांबरकर